नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाड्याचं मैदान वडकी या ठिकाणी पार पडते. मित्रांनो, एक जुनं आणि पारंपरिक मैदान म्हणून या मैदानाची, हिंदकेसरी मैदान म्हणून या मैदानाची ओळख आहे. तर थंबनेल असल्यावरती तुम्हाला आजचा आपला विषय काय आलाच असेल, तर राहुलभाई पाटील यांचा मथुर आज वडकीच्या मैदानामध्ये येतो मित्रांनो. आणि मथुरचा पैरा कोण असणार हा प्रश्न आपल्याला पडलेला असेल. तर आज मथुरचा पैरा टॉपचा झालेला आहे. ज्या बैलाची ओळख पब्लिकचं भेताड म्हणून आहे आणि अनेक मैदानं ज्या बैलांना गाजवलेत असा शिरसवडीकरांची रायफलबरोबर आजचा मथुरचा पैरा झालेला आहे मित्रांनो. आणि मथुर आणि शिरसवडीची रायफल ही गाडी आज आपल्याला वडकीच्या मैदानामध्ये पळताना बघायला मिळणार आहे. भरपूर दिवस झालं मथुर आपल्याला घाटावरती पळताना बघायला मिळत नव्हता, पण आज वडकीच्या मैदानात आपल्याला पाहायला मिळेल. आणि मथुरबरोबर आपल्याला शिरसवडीकरांची रायफल देखील आज पळताना पाहायला मिळेल. तर मथुर आणि रायफलला आजच्या या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस केल्याशिवाय पुढे जाऊ नका, जेणेकरून बैलगाडा क्षेत्रातील नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.